शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आला, तेही दोन नंबरचा प्लॉटमध्ये आला. तर या वांग्याची लागवड आपण पंधरा जून दोन हजार चोवीसला केला आणि आज दुसरा तोडा चालू आहे. तर तुम्हाला पूर्ण प्लॉट दाखवतो आपला दोन एकरचा. तर हो का इथपासून इकडं मी जिथं थांबला इथून वरलाकडं एक एकर रान आहे आणि आता हो का इथून इकडं एक एकर रान आहे. तर क्षेत्र शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हा हो का अशा पद्धतीने आपला हे पूर्ण दोन एकरचा प्लॉट आहे. आणि या वांग्याची लागवड आपण सहा बाय अडीच अशा पद्धतीनं वांग्याची लागवड केला. आता ही जी मधला पट्टा आहे तर ही कंप्लीट सहा फूट म्हणजे सहा फुटाचाच आहे. पण आता ही जी मधली लागवड आहे दोन रोपामधलं जे अंतर, तर आपण ते काही करेक्ट अडीच फुटावर पडलेलं नाही, कारण मल्चिंगवर सुराख पाडताना कुठंतरी मागं पुढं होतंयच. आपण हातानं मल्चिंग पेपरवर होल पाडलेले आहेत. मग सरासरी दोन फुटाच्या वरूनच आहे. मग कुठं दोन असेल, सव्वा दोन असेल, अडीच असेल, तर अशा हिशोबानं म्हणजे सरासरी सहा बाय अडीच अशी लागवड आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हरायटी कोणती लावावं, तर व्हरायटी आपल्या आपल्या मार्केटच्या हिशोबानं चौकशी करून आपल्या मार्केटला कोणती व्हरायटी चालते आहे ह्याच व्हरायटीचा विचार करून आपण व्हरायटी लावावी. आता हो का ही आपली व्हरायटी जी आहे ही आपली पंचगंगा सुपर गौरव ही आपली व्हरायटी आहे आणि आमच्या लातूर मार्केटला याच व्हरायटीला सर्वात जास्त मागणी आहे. तर हे झालं व्हरायटीबद्दल. आता काही शेतकरी मित्राचा प्रश्न होता की वो लागवड किती फुटावर करावी, तर वो लागवड ही आपल्या आपल्या जमिनीच्या हिशोबानं करायची असते. हलकी जमीन असली तर चार बाय अडीच, पाच बाय अडीच. आता आमची मध्यम जमीन आहे सहा बाय अडीच अशा पद्धतीने लागवड केला. ह्याच्यापेक्षा जर तुमची भारी जमीन असेल तर तुम्ही सात बाय अडीच किंवा आठ बाय अडीच ह्याच्या इथपर्यंत सुद्धा तुम्ही वांग्याची लागवड करू शकता. आणि दुसरा एक प्रश्न बऱ्याच जणांचा येऊ लागला की वांग्याची लागवड ही कोणत्या महिन्यात करावी जेणेकरून आपल्याला भाव लागेल. तर भाव हे कोणालाही पुढचा भाव कवा लागेल हे सांगता येत नाही. पण आमच्या भागामध्ये जी वांग्याची लागवड होते तर ते सर्वाधिक वांग्याची लागवड ही मे आणि मे आणि जून या दोन महिन्यामध्ये होते. तर पावसाळी वांग्याची लागवड ही आमच्याकडं सर्वाधिक होते. त्याच्यानंतर उन्हाळी लागव वांग्याची लागवड ही जून जे म्हणतो सॉरी जानेवारी महिन्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये होते उन्हाळी वांग्याची लागवड. तर अशा पद्धतीने दोन टप्प्यामध्ये वांग्याची लागवड होते. इतर कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही वांग्याची लागवड केलो तर वांगे हे कवा बी येतात. वांग्याला काही विशेष असा कालावधी नाही की वांगे येत नाहीत असा कोणताही दिवस नाही, कवा बी लावा वांगे येतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आपला वांग्याचा दुसरा तोडा चालू आहे. आणि इथून पुढं आता कंटिन्यूच तीन चार तीन चार दिवसाला तोडे होतच राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे वांगी पिकावर जर तुम्हाला काही समस्या येत असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत आणि नवीन वांगी उत्पादक शेतकऱ्यांना काय समस्या येऊ लागली आहे हे मला बी समजलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यावर आपल्याला लवकरात लवकर व्हिडिओ बनवता आला तर त्या शेतकऱ्याचा फायदा होईल. तर तुमची समस्या काय आहे ती कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.